नमस्कार मित्रांनो, व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबतीत आताची एक मोठी व दिलासादायक बातमी देणार आहोत. राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी लाडक्या बहीण योजनेच्या सहाव्या हप्त्याबाबत एक मोठी घोषणा केली आहे. याबद्दलची आपण संपूर्ण सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. तर चला व्हिडिओ सुरू करू. मित्रांनो, जर का व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहत राहण्याकरिता चॅनलला देखील अवश्य सबस्क्राईब करा.
आज या निमित्ताने या सभागृहाला आश्वस्त करू इच्छितो, कोणतीही शंका मनात ठेवू नका. जी जी आश्वासनं आम्ही दिलेली आहेत, ज्या ज्या योजना आम्ही सुरू केलेल्या आहेत, एकही योजना आम्ही बंद होऊ देणार नाही.
नवीन सरकार स्थापन झाल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज पहिल्यांदाच विधानसभेत भाषण करताना काही मोठ्या घोषणा केल्या आहेत. आज आपण या व्हिडिओमध्ये त्याबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेऊया. विधानसभेत बोलताना मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबतीत देखील काही महत्त्वाच्या घोषणा केल्या आहेत, ज्यामुळे लाडक्या बहिणींना मोठा दिलासा मिळणार आहे. मुख्यमंत्र्यांनी विधानसभेत बोलताना लाडक्या बहीण योजनेच्या सहाव्या हप्त्याबाबत एक मोठी घोषणा केली आहे. मुख्यमंत्र्यांनी सांगितले की ही योजना अजिबात बंद होणार नाही. त्याबरोबरच या योजनेतील निकषांमध्ये देखील कोणत्याही प्रकारचा बदल करण्यात येणार नाही, परंतु या योजनेमधील अपात्र असलेल्या लाभार्थ्यांना या योजनेतून वगळण्यात येईल असेही मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केले आहे. या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत राज्यातील महिलांना जुलै महिन्यापासून दर महिन्याला पंधराशे रुपये त्यांच्या खात्यात जमा होत आहे. अशा प्रकारे या योजनेअंतर्गत अठरा हजार रुपये लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात वर्षाला जमा करण्याची ही योजना आहे. या योजनेअंतर्गत आतापर्यंत पाच हप्ते लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात आलेले आहेत. आता लाडक्या बहिणी सहाव्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहत आहेत. मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितल्याप्रमाणे या योजनेचा सहावा हप्ता अधिवेशन संपल्यानंतर लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावर जमा होतील असे त्यांनी सांगितले आहे.
ज्या लाडक्या बहिणींनी महायुतीवर प्रेम दाखवलं, हे अधिवेशन संपल्याबरोबर डिसेंबर महिन्याचा हप्ता त्यांच्या खात्यामध्ये आम्ही टाकतो आहोत. आणि काहीच बदल नाही. नाना, मी या ठिकाणी स्पष्ट करू इच्छितो, कुठलेही नवीन निकष नाहीत, आता तर सगळ्यांनाच टाकतो आहोत. पण ॲपरंटली असं लक्षात येत आहे की काहींनी चार चार खाती उघडलेली आहेत. तर जसं समाजामध्ये चांगल्या प्रवृत्ती असतात, त्याच्या काही वाईट प्रवृत्ती असतात.
एखादी योजना जर चुकीच्या पद्धतीने कोणी वापरत असेल तर जनतेचा पैसा आहे, तुमची आमची सगळ्यांची जबाबदारी आहे की तो योग्य प्रकारे गेला पाहिजे. आता मागच्या काळात आम्हाला लक्षात आलं माणसानीच नऊ खाती काढली, आता त्याला लाडकी बहीण म्हणायचं कसं? बरं, लाडका भाऊही म्हणू शकत नाही, कारण बहिणींच्या पैशावर डल्ला मारतो तो लाडका भाऊ कसा? त्यामुळे असे जे आहेत.
म्हणजेच आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात लवकरच हे पैसे जमा होण्याची शक्यता आहे. या योजनेअंतर्गत सहावा हप्ता डिसेंबर महिन्यातच जमा होणार आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींना मोठा दिलासा मिळेल. त्याबरोबरच या योजनेअंतर्गत काही अटी व शर्ती देखील आहेत. जर का तुम्ही या योजनेअंतर्गत जाहीर झालेल्या अटी व शर्तीत बसत नसाल तर तुम्हाला या योजनेअंतर्गत सहावा हप्ता मिळणार नाही. त्याबरोबरच राज्य सरकारने अलीकडेच महिला व बाल विकास विभागासाठी दोन हजार एकशे पंचावन्न कोटी रुपये तरतूद केली आहे. यात लाडकी बहीण योजनेसाठी चौदाशे कोटी रुपये राखून ठेवले आहेत. लाडकी बहीण योजनेत दोन पॉईंट चौतीस कोटी महिलांना जुलै ते नोव्हेंबर या कालावधीपर्यंत सात हजार पाचशे रुपये आधीच देण्यात आले आहेत. महायुतीने ही मदत दर महिन्याला पंधराशे रुपयांवरून एकवीसशे रुपये करण्याचे आश्वासन दिले आहे, परंतु सध्या तरी महिलांना फक्त पंधराशे रुपये दिले जाणार आहेत. हे एकवीसशे रुपये महिलांना बजेटच्या वेळी वाढवून देण्याची घोषणा मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.